मध्यप्रदेशातील रीवा या शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री राजेंद्र शुक्ल आणि रीवाचे खासदार जनार्दन मिश्रा यांच्या हस्ते पार पडलं. रीवा शहरात छत्रपती shivaji maharaj यांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यासाठी पुढाकार घेतल्यानं महाराष्ट्रातील 15 कोटी जनतेच्या वतीनं मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री राजेंद्र शुक्ल आणि खासदार जनार्दन मिश्रा यांचा सत्कार करण्यात आलाय. संतोष पवार आणि दत्ता थोरे यांनी पुष्पहार घालून दोघांचाही सत्कार केला आणि आभार मानले. प्रयागराजकडून रीवा शहरात प्रवेश करताना शहराच्या प्रवेशद्वारावरच 2 एकर जागेत पार्कची उभारणी करण्यात आली आहे. या पार्कमध्ये छत्रपती shivaji maharaj यांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यात आलाय. तसंच या पार्कला देखील छत्रपती shivaji maharaj पार्क असं नाव देण्यात आलंय. चौथऱ्यापासून 40 फूट उंच असलेली हातात तलवार आणि धावत्या घोड्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा मोठ्या दिमाखात उभा राहिलेला पाहून Marathi माणूस म्हणून प्रत्येक Marathi माणसाची छाती गर्वानं फुगल्याशिवाय राहत नाही.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.